हा व्हिडिओ बघत असणाऱ्या महाराष्ट्रातील असंख्य पालकांना मला एका गोष्टीचा जाब विचारायचा आहे. मी मुद्दामहून जाब हा शब्द वापरतोय. मला प्रामाणिकपणे सांगा की वयात आलेल्या तुमच्या मुलामुलींकडे तुमचं किती लक्ष आहे? तुमची मुलं जर बाहेर शिक्षण घेत असतील तर त्यांची तुम्हाला किती काळजी आहे? त्यांच्यावरती तुमचं किती लक्ष आहे? जर ते शिक्षणासाठी बाहेर राहत असतील तर वर्षातून किती वेळा तुम्ही त्यांना न सांगता व्हिजिट देता? किती वेळा त्यांच्या मित्रांकडे तुम्ही तुमच्या मुलांची चौकशी करता? एक भयानक वास्तव मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना सांगणार आहे. हे सांगितल्यानंतर काही प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा की नक्की आपण पालक म्हणून कुठे चुकतोय ते. माझी भाषा थोडीशी रूढ वाटत असेल, पण मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील असंख्य पालकांचा मी एक मुलगाच आहे, तुमच्या मुलांचा मी भाऊ आहे आणि त्यांचं कुठे चुकत असेल, तुमचं कुठेतरी चुकत असेल तर मी ह्या गोष्टी तुम्हाला सांगणं हे मी माझं कर्तव्य समजतो. आता ज्या घटनेवरती मी बोलणार आहे ती घटना सांगण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट मी आवर्जून सांगतो. ज्या पालकांची मुलं ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षाला आहेत, ज्या पालकांच्या मुलांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, ज्या पालकांची मुलं जॉबच्या शोधात आहेत, अशा सर्वांसाठी एक सुवर्णसंधी आहे. जर तुम्ही तुमच्या पाल्याचं जर भवितव्य IT सेक्टरमध्ये बघत असाल तर आपल्या पुण्यातील हडपसर भागामध्ये संदीप भुतारे सरांचं येस इन्फोटेक या नावाने बेस्ट सॉफ्टवेअर ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे. त्याचबरोबर त्यांची सांगलीमध्ये सुद्धा शाखा सुरू झालेली आहे. जर तुमच्या मुलाने कोणत्याही शाखेतून पदवी घेतलेली असेल आणि त्याला जर ITमध्ये जायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. तुम्ही माझं नाव सांगा की रोहित दादांचा किंवा रोहितचा पॉडकास्ट बघून आलेलो आहोत आम्ही आणि आम्ही रोहित सरांचा रेफरन्स देतोय. तुम्हाला फीजमध्ये नक्की सवलत दिली जाईल आणि तुमच्या मुलांना ITमध्ये घालवण्यासाठी किंवा IT सेक्टरमध्ये जॉब मिळवून देण्यासाठी ते तुम्हाला 100% सहकार्य करतील. तर घटना अशी घडलेली आहे, गेली 2 महिने झालं सातत्याने एक ताई आहेत, त्या ताईंचं नाव मी आवर्जून घेण्याचं टाळतोय कारण कुठेतरी आपण प्रायव्हसीसुद्धा जपली पाहिजे. त्या मला सातत्याने फोन करतायत आणि फोन करून त्यांच्या मुलीच्या बाबतीत जे काही घडतंय ते त्या सांगतायत. त्यांचं म्हणणं असं आहे की मी माझ्या नवऱ्यापासून विभक्त राहते, एका कंपनीमध्ये काम करते. माझी मुलगी अवघी 18-19 वर्षांची आहे, म्हणजे 18 वर्षे तिला पूर्ण झालेली आहेत. मी एक खोली घेऊन मी राहिलेली आहे माझ्या मुलीला घेऊन आणि आजूबाजूलाच राहणारा एका पानपट्टी चालवणारा एक मुलगा आहे. त्या मुलाने माझ्या मुलगीला पळवून नेलेलं आहे. पळवून नेल्यानंतर मला माझ्या नवऱ्याचा सपोर्ट नाही आहे. मी पोलिसांकडे धाव घेतली, पोलिसांना सविस्तर सगळी गोष्ट सांगितली. पोलिसांनी सांगितलं की आम्ही सहकार्य करू, आम्ही प्रयत्न करू म्हणून. पोलिसांनी तपाससुद्धा केला ह्या घटनेचा. या घटनेचा तपास केल्यानंतर पोलिसांना असं समजलं की त्यांच्या मुलीचं वय 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे.
आणि त्यांच्या मुलगीने त्या मुलासोबत लग्न केलेलं आहे, कोर्ट मॅरेज झालं. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे इथं पोलिसांचा अधिकारच राहत नाही की मुलीला काही बोलायचा, कारण सुप्रीम कोर्टानंच निर्णय दिलेला आहे की आपली मुलं जेव्हा 18 वर्ष 21 वर्ष पूर्ण करतात तेव्हा त्यांना अज्ञान नाही तर सज्ञान म्हटलं जातं आणि मुलं जेव्हा सज्ञान होतात तेव्हा त्यांना त्यांच्या आयुष्याचा वैयक्तिक जो काही निर्णय घ्यायचा अधिकार आहे तो त्यांना प्राप्त होतो. तिथे आईवडीलसुद्धा हस्तक्षेप करू शकत नाहीत. त्यामुळे पोलिसांनी परत तपास थांबवला. पण शेवटी आईचं काळीच, आईला आपल्या मुलीबद्दल वाईट वाटतच होतं, मुलीची काळजी वाटतच होती. त्याचं कारण एक होतं की आपली मुलगी ज्या मुलासोबत गेलेली आहे तो मुलगा काय टाईप, कोणत्या टाईपचा हे आईला माहिती होतं. व्यसनं करणं म्हणजे दारू, सिगारेट, तंबाखू, सर्व सर्व प्रकारचे व्यसनं आणि पानपट्टी चालवणं, केस वाढलेले, कुठेतरी केस रंगवलेले, तोकडी पॅन्ट घातलेली, अशा टाईपचा तो मुलगा आणि अशा मुलासोबत आपली मुलगी पळून गेली. त्या आईला बिचारीला काळजी वाटत होती, कारण पोलिसांकडून पण सहकार्य मिळत नव्हतं. जेवढं मिळालं तेवढं पोलिसांनी त्यांच्या हातामध्ये होतं तेवढं केलं होतं. मग अशा वेळी त्यांनी काय केलं, अशा वेळी त्यांनी माझ्यासोबत संपर्क साधला आणि मला त्यांनी सांगितलं की असं असं माझ्या मुलीच्या बाबतीत घडलेलं आहे. आता खरं तर जिथे पोलीस काही करू शकत नाही तिथे मी तरी काय करणार, असा प्रश्न माझ्यासमोर सुद्धा उभा राहिला. त्याच्यानंतर मी माहिती काढल्यानंतर मला बऱ्याच गोष्टी समजल्या, त्यासुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. आणि त्याच्या आईला पण बऱ्याच गोष्टी समजल्या. आता आईने असा आरोप केलेला आहे की त्याच्यानंतर 2 वेळा माझ्या मुलीची भेट झाली, पण प्रॉब्लेम असा झालाय की त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या मुलीला तो कसल्या तरी अंमली पदार्थांचं सेवन करायला लावतोय, ज्याच्यामुळे माझ्या मुलीचा मेंदू हलतोय. मी जेव्हा तिच्या समोर जाते तेव्हा माझी मुलगी मला सुद्धा किंमत देत नाहीये. तुला काय करायचं ते कर जा, तू माझ्यासाठी मेली आहेस आणि हाच माझ्यासाठी सर्वस्व आहे, अशा प्रकारचं काहीतरी बोलून जाते. तर करायचं काय? त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या मुलीला परत आणून द्या. मी या घटनेचा खूप सखोल अभ्यास केला आणि काय करता येतंय का याच्याकडे थोडंसं बघितलं. खरं तर मी जसं मागाशी सांगितलं तसं की कायद्याने आपण या घटनेकडे आपण जर कायद्याने बघितलं तर मुलगी कुणासोबत पळून गेले याच्यापेक्षा जर मुलगी अल्पवयीन असती तर पोक्सो अंतर्गत आपण काहीतरी केसेस दाखल वगैरे करून काही पण केलं असतं, पण ते सुद्धा करता येत नाहीये. मुलाला समज द्यावी तर मुलाला समजून सांगण्याइतपत मुलगा तेवढा ऐकून घेण्यासारखा वाटत नाही त्याच्या आईच्या सांगण्यावरून. जिथे मुलगी आपल्या आईचं ऐकत नाहीये तिथं आमच्यासारख्यांचं तर काय ऐकणार. तर आता माझे प्रयत्न चालूच आहेत त्या आईला तिची मुलगी परत आणून देण्यासाठी जे काही करता येईल ते. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मला पालकांना एक गोष्ट सांगावीशी वाटते. 2 दिवसांपूर्वी माझ्याकडे पॉडकास्टसाठी एक गेस्ट आले होते, त्यांच्यासोबत पण माझी याच मुद्द्यांवरती चर्चा रंगली. आई बाबा, मी प्रामाणिकपणे सांगतो, मी गेली 15 वर्ष झालं घरातून बाहेर आहे. आम्हाला सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही आहे. आम्हाला लाज वाटते जेव्हा 12, 13, 14 वर्षांची मुलं, जी की तुमची 7वी 8वीची मुलंसुद्धा एखाद्या चहाच्या टपरीवरती उभं राहिलेली असतात आणि सिगरेट फुंकत असतात. आई बाबा, आम्हाला वाईट वाटतं जेव्हा तुमच्या 16-17 वर्षांच्या मुली, ज्यांना आपण अल्पवयीन म्हणतो, त्या कुठल्या तरी 30-35 वर्षांच्या मुलांसोबत कुठेतरी बाहेर फिरायला जातात, 2-2 दिवस जाऊन राहतात. मुळात या गोष्टीला बरेच जण अपोज करण्याचा प्रयत्न करतात की कुणी काय करायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्या वयात कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत याला सुद्धा काहीतरी मर्यादा असतात. जसं की एखाद्या कामाची एखादी प्रोसेस असते, त्याच पद्धतीने आयुष्य जगत असताना आपल्या आयुष्यामध्ये काही ठराविक टप्पे असतात, त्या टप्प्यांवरच्या आपल्या काही जबाबदाऱ्या असतात. मी माझ्या बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो, आज पुन्हा एकदा सांगतो. जसं की वयाच्या 22व्या वर्षापर्यंत ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं, तिथपर्यंत आईवडिलांनी आपल्याला सांभाळणं हे आईवडिलांचं नैतिक कर्तव्य असतं. पण जेव्हा तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं, जेव्हा तुम्ही कमवायला चालू करता, तेव्हा त्याच थकलेल्या आईबापांना आपण आयुष्य आरामाची लाईफ देणं किंवा आपण त्यांची सेवा करणं, संगोपन करणं हे मुलांचं कर्तव्य हे असलंच पाहिजे. मी अनेक वेळा सांगितलंय की तुम्ही जे व्यसनाच्या आहारी जातात मुलं वगैरे, त्यांनासुद्धा खूप समजून सांगण्याचा मी प्रयत्न करत असतो की बाबांनो, शरीर ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. देवाने जर तुम्हाला चांगलं शरीर दिलंय ना, तर ते जपण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला गाडीचं पण एक उदाहरण दिलं होतं लास्ट टाइम की जर डिझेलवरती चालणारी एखाद्या गाडी असेल तर त्या गाडीमध्ये जर पेट्रोल टाकलं तर ती गाडी नाहीच स्टार्ट होत. अगदी तसंच आहे माणसाचं जे हे जे पोट आहे ना, याच्यामध्ये ज्या शरीरासाठी गोष्टी लागतात त्याच त्याच्यामध्ये टाकायच्या असतात. त्याच्यामध्ये तुम्ही ज्या ड्रिंक असेल किंवा स्मोक असेल अशा अननेसेसरी गोष्टी त्याच्यामध्ये टाकता तेव्हा शरीर आतून खराब होत जातं तुमचं. मग तुम्हाला वयाच्या 35च्या 80 नंतर अनेक आजार जडतात आणि त्याच्यामध्ये कुठेतरी तुमचं 70-80 वर्षांचं आयुष्य 40-45 वरती येऊन पोचतं. आज कित्येक तरुण मुलांना सुद्धा हृदयविकाराचे झटके येतात. हे कशामुळे येतात? चुकीच्या पद्धतीची लाईफस्टाईल, चुकीच्या गोष्टींचं व्यसन, या सगळ्यांचं हा सगळ्यात मोठा तोटा आहे. पालकांना मी बऱ्याच व्हिडिओमधून त्याच त्याच गोष्टी मी रिपीट करतोय, काही लोकांना बोर पण वाटेल, पण मी पुन्हा एकदा सांगतो, आई बाबा खरंच तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणे, पुणे असेल, मुंबई असेल किंवा कुठलीही मेट्रो सिटी असेल मोठी, जिथे तुमची मुलं शिक्षण घेत असतील, तुम्ही विचार करता त्यांच्या पलीकडल्या सगळ्या गोष्टी इथे घडत आहेत. म्हणजे तुम्हाला वाटतं की आमचा साधा भोळा मुलगा आहे, आमच्याशी फोनवरती तरी गोड बोलतो, आम्ही त्याला शिक्षणाला बाहेर ठेवला आहे, आमची मुलगी आहे ती आमचे संस्कार जपते, संस्कृती जपते, तिला आम्ही बाहेर ठेवले, ती अभ्यास करते. जगाने तुम्हाला काही सांगायची काही गरज नाही. एकदा फक्त माझं मी सांगतोय म्हणून ऐका, एकदा फक्त सरप्राईज व्हिजिट द्या तुमच्या मुलाला, तुमच्या मुलीला न कळता एकदा जाऊन त्यांच्या रूमवरती जाऊन भेट द्या. तुम्हाला अशा काही गोष्टी समजतील की ज्या गोष्टींची तुम्ही कल्पनासुद्धा करू शकत नाही. खरं तर हा व्हिडिओ बघणारे मुलं मुली कोणी असतील त्यांना या गोष्टीचं वाईट वाटेल की तुमच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावरती मी बोलतोय किंवा गदा आणतोय की काय, पण नाही बाळांनो, बाळांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या महापुरुषांची तुम्ही नावं घेताय आज किंवा ज्या लोकांना आपण आज आदराने बघतो, ज्यांचा आदराने आपण विचार करतो, त्या लोकांनी जर असली जर तुम्ही जे म्हणजे छपरेगिरी जर केली असती ना, तर ह्या लोकांचं नाव सुद्धा आपल्याला माहिती नसतं. आयुष्य जगत असताना आयुष्यामध्ये काहीतरी आपल्या जबाबदाऱ्या असतात. हे बघा, तुम्ही 1 रुपया कमवला नाही तरी चालेल, 1 रुपया सुद्धा कमवू नका. आई वडील आयुष्यभर सुद्धा तुम्हाला सांभाळायला रेडी असतात, शेवटी आई वडील असतात ते, काही करू नका. पण प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी मी सांगतो, आज ह्या व्हिडिओच्या शेवटी पण तेच सांगतो, आपल्या आई वडिलांना मान खाली घालावी लागेल असं कुठलंही कृत्य करू नका. कुठलंही, भले तुम्ही दोन पैसे कमी कमवा, शिक्षण थोडंसं कमी घ्या, पण आईवडिलांना मान खाली घालावी लागेल किंवा आपल्या आईवडिलांकडे कोणीतरी बोट दाखवेल की ह्याचीच मुलगी ती किंवा ह्याचाच मुलगा तो, असं कुठलंही गोष्ट करू नका. कारण पृथ्वी, आई वडील म्हणजे पृथ्वीवरले देवी देवता असतात आणि त्यांना तुमच्यामुळे जर कमीपणा मिळत असेल किंवा कमीपणा तुम्ही देत असाल तर ह्यासारखी आयुष्यामध्ये कुठलीच शर्मेची बाब नाही आहे. त्यामुळे मुलांनो, मी तुम्हाला मार्गदर्शन करत राहणारच आहे. तुम्हाला एक चांगला पर्सन कसा असला पाहिजे यावरती मी तर बोलत राहणारच आहे, पण पालकांना पण सांगतोय की मुलांच्या बाबतीत काळजी घ्या. खास करून वयात येणाऱ्या मुलांवरती मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, पुढे पण मी त्या मुद्द्यांवरती बोलत राहीनच. वयात येणाऱ्या मुलांना कशा प्रकारे हँडल करायचं ते तुम्ही ठरवा. आणि प्लीज पुन्हा एकदा सांगतो, मुलं जर बाहेर शिक्षण घेत असतील तर आवर्जून मुला मुलींच्या रूमवरती जाऊन तुम्ही एक सरप्राईज व्हिजिट द्या. दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा. उद्याच्या व्हिडिओमधून अशाच एका गंभीर मुद्द्यांवरती मी बोलतोय. तुर्तास इथे थांबतो मी. Thank you.